कोणाची गाय मोत्याचा चारा खाय, ए बाबा मोत्याचा चारा खाय, ए बाबा हो हो तांबू हो काळू हो ये ये I I. काय करतलो सकाळपासून सांच्या तगट ह्या ढोरांपासून भोवाचा लागता. बरं माझो जोडीवालो यो कसा येतलो ढोरा, पण ढोरा जर परतीत तर बापाशीची शपथ त्याका देवा शपथ. इतको हरामी असा मी साधो मानू. माका सांगतलो जाते बघ गाई गेले त्यांका परतून हाड, ते बघ तडे म्हशी गेले त्यांका परतून हाड, पाणी यात वर ह्यो नुसतो ह्याच्यावर बसान रवतलो खडकावर देवा शपथ सावळे. इतको डामी जाता रवलो खंय ह्यो सांगा घेवचा नाय. वाटेन चलताना हेका असा कर त्याका तसा कर असा करीत येतलो देवा शपथ. काय करतलो आता? हो तांबू हो काळू हो ये ये हो.
अरे गोप्या, अरे गोप्या, कुठे म्हणावं ना त्याला. केव्हापासून मी याला शोधतोय. मरू दे त्याला मला.
परत गोपाळ हुन परत गोपाळ हुन तरी हा
गोप्या गोप्या, तू होतास कुठं?
पुढ्यात दिलंस काय माका गोप्या हुंत.
हा
आणि पहिल्यांदा साथ घालताना ए गोपाळा ए गोपाळा फोडताना तुझा कपाळ समाजलं, परत गोपाळ हुतलंस तर काय काय झाला का
ए तू असा काय, तू त्रासलेला दिसतोय. काय काय झालं काय तुझं?
तारा काय झाला या सगळं असाच विचारतलं रोज गोड गोड म्हणतात तो लोक तुका बघितलं.
झालं काय? काय तुझं काय केलं मी?
काय केलं सकाळी ढोरांका सोडलं, माका सांगलं ह्यो येतोय आणि तिचा तुझा काय वाटे घेतला
तुझं मी काय केलं? हो बरोबर आहे. काय ए
खडे बांधून काय
ये हे काय यातला तुला मी वाटलो.
हा का या तुका वाटला माका तसा उन्हाचा नाही.
आता हे काय करून दाखविलंस? मग हे काय केला? इशारा कसला?
ते बाकीच्यांका सांगत हडे चाला तडे चाला, या काय करू तर माका गाव असा रे.
हा काय करतो काय करतो काय मी?
काय करतोय सगळी ढोरा पुढे गेली काय माका सांगतलं जा त्यांका परतून हाड.
कामात तुझं ते मी तुझ्या सोबत फक्त आहे.
आणि तिया पहिलं माझ्यासोबत काय तुझ्या
मी तुला सुरुवातीलाच म्हणालोय, तूच काही ते कर, मी तुझ्या सोबत आहे. म्हणालो होतो की नाही?
होय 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 होय.
म्हणालो होतो ना? मग तू जास्त त्रासलेला आहेस, जास्त बोलत राहू नकोस.
नको, जास्त बोला नको, जास्त बोला नको.
आता पुढचा विचार काय तो सांग. नको. अरे किती बोलशील?
काम करतोय तितक्या बोला का पैसे काय फुकटचे गावत?
काम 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 मात्र काम मात्र अगदी तत्परतेने तू करणारा दिसतोयस.
माहिती आहे मामका, पण काय झाला काय आता ढोरा चलत त्या वक्तार काय करूया?
हो, काय झालं का तर? झालं काय? हो, काय करूया?
काहीतरी येळ झालं भयो.
हो, मग काय करूया तूच सांग.
हो, काय करूया?
तूच सांग काय करूया आपण.
ते सकाळी ते काय जेवण दिलं होतं तुका
नाही, मी बसतो जरा. तुझ्यापेक्षा जास्त त्रास मला झालेला आहे.
काय सांगत तुका कसलं त्रास झालो?
अरे खरंच कसला माझ्यासोबतच होतास ना, मग तुला माहित नाही.
काय करूया? होय तर जरासा बोलाय नका.
हा बोल, काय सांग, काय करूया?
आता असा करूया, येळ तर जाऊ भयो, ढोरा चलत हुतुतून खेळा ये चल ये हुतुतून खेळाया.
हो हो, काय हे तुला झालं रे?
हा
नवीन काहीतरी सांग. तेच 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 पुन्हा पुन्हा खेळून वैताग आलेला आहे.
काय काय सांग?
वेगळं काहीतरी सांग.
हुतुतून खेळला काय पायाचे बोगदे दांडगे जात, हात हात पाय दांडगे जात.
तुझ्या आहे, मला गरज नाही. हा, अरे बाबा नको, अरे नकोय, अरे थांब.
ये हुतू
काय तेच तेच तुला वेगळं काही येत नाही? वेगळं काहीतरी सांग.
इटी दांडू खेळाया.
आहे तुझ्याकडं?
हा
म्हणजे आहे?
हो, असा म्हणजे काय इटी असा दांडू घेऊन येतलो.
नको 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 नको, आता अजिबात नको.
आ कसं काय करत या?
वेगळं काहीतरी सांग. अरे वेगळं काहीतरी सांग.
ह्या नको ता नको, ह्या झाला तुका व्हाया.
हा हो, काय?
हा
हो ठीक आहे. अजून वेगळं काय असेल तर सांग.
असा करूया, काय करूया?
काय काय करूया?
चोर आणि पोलीस.
चोर चोर.
चोर चोर
आता चोर तू की मी?
काय चोर तिया
चोर. ए? चोर बघितल्यानंतर तू वाटतोयस, मग तू चोर हो, मी पोलीस.
सगळा वाटण्यावर जाऊ नको.
मग
माणूस दिसता तसं नसता, पुन्हा सगळं जग फसता.
हे बरोबर आहे, पण आता कोणाचा काय?
हा त्या काय असा तिया चोर, मी पोलीस.
नको नको रे, नको.
हा समजला माका. तुझ्या चोर तुका चोर धावतोय होणार तिया नको.
अरे म्हणून नाही, पण या सुद्धा खेळाचा आता वैताग आलेला आहे.
मग असा मग असा करूया आम्ही आज काय खेळ खेळायला ठाऊक असा?
काय करूया? काय ते तूच सांग.
राजा आणि शिपाई.
हम्म काय?
राजा कसो असता, शिपाई कसो होयो?
हा हा हा. ए राजा आणि शिपाई.
हो होय.
आता मला एक सांग, राजा कोण?
काय मिया.
तू तू राजा?
अरे राजा राजा
तू तू राजा? तुला राजाचं काय काय माहितीये?
काय काय माहिती आहे?
राजाचा माका सगळं ठाऊक असा.
काय काय माहिती आहे ते सांग.
अरे राजा चलता कसो, राजा बोलता कसो, राजाच्या अंगावर कपडे कसे होय, माझ्याकडे
हा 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 हो, कपड्याचं करू दे, कपड्याचं सांगू नको. बोलतो कसा, चालतो कसा आणि हा, ते ते तुला माहिती आहे?
बसता कसो. हा ह्या बघीत बोलले तर राजा जाते बघीत सांगलंय.
माहिती आहे तुला? खरंच माहिती आहे?
ह्या सगळ्या माका येतात.
करून दाखव, दाखव दाखव.
काय राजा कसो येतात दरबारात तो बघ.
काय रे, उभा राहा.
का हो लोकांका कळा होय राजा कसो येता तो.
राजा असा असतो, राजा असा चालतो, असा राजा, असा राजा.
होय तर अरे कसो हा
अरे राजा कसा असावा? ए, कपडे चांगले घातले म्हणून नाही, राजाला चांगलं चालता आलं पाहिजे, चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं वागता आलं पाहिजे.
तर हा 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 हा
तुला याच्यातलं काहीच जमत नाही.
सगळेच राजा काय बरे असतात काय काय एखादो मोडको असलो तो तसंच येतो लोक.
अरे पण अरे पण आपल्याला तसं नको आहे, आपल्याला चांगला हवाय.
हा
मी तुला काय म्हणालो, चांगला राजा.
हा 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 हा
असे राजा खूप आहे, तसा नको, चांगला पाहिजे. मी तुला दाखवतो.
बघूया तरी
अरे काय झालं काय?
काय राजा खालतेसून पहिलं बघतोय कसं दिसतात. सगळे राजा कळाक नको, खालतेपासून वरत्या जाग्यात कसं बसताना दिसतात तो कळा होय.
नाही, तू खरंच हुशार आहे, तू राजाच व्हायला हवा होता. पण असू दे, मी तुला काय म्हणालो, राजा कसा असायला हवा, तो कसा वागायला हवा, त्याचं आचरण कसं हवं, हे तुला मी आता पटवून दाखवणार आहे.
हा काय होय होय हा होय आता माका समजला खरो राजा ते देवा शपथ माका राजाचा दमाका ना.
न्यायदान करूया. जा. काय नक्की वाटतो ना मी राजा कसा दिसतो ना मी राजा कसा बोलतो ना मी राजा कसा?
होय असा का बसल्यावरच माका वाटलं, खालते बघले तेव्हा त्याला समजलं, म्हणजे बसले तेव्हा खाली बघले तेव्हा त्याला समजलं.
राजा समोर नीट बोल.
होय हा राजा तुका बनवलंय मी शहाणपणा मोठी करू नको, तुका राजा बनवला का मी.
चल. राजा बनवून कुणी होत नाही, त्याच्यासाठी सामर्थ्य असावं लागतं, तेवढी कुवत असावी लागते.
हा आमच्याकडे सुद्धा खूप असा. होय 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 आता आता मी अशी पाहिजे.
त्यापेक्षा तू राजा होतास, आता तू कोण आहेस? तू कोण आहेस? होय ना, तुझं काम कर, चल.
होय काय करू?
तुझं काम कर, चल.
होय राजाचा काम राजान करू भया, शिपायाचं काम शिपायान करू भया.
हा, तुझंच काम तू कर.
मी असा करतो जसो राज्यात जातोय चारे वाटे फेर फटको मारतोय, समजा कोणी काय केलं असा तर त्याका घेऊन येतो.
काय हा, लवकरात लवकर.
मग तू राजा म्हणून काय करतो? हो राजानू, ह्यो बघा गुन्हेगार घेऊन इलं होय.
पायी कोणता गुन्हा यानं केलाय?
हळू बोलत.
अपराध कोणता केला?
दारू खाऊन लोकांका त्रास देता ह्यो माणूस.
मदिरा?
होय.
शिपाई,
हो.
मदिरेच्या अधीन होऊन कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि तो व्यसनाधीन होतोय.
बरं, आपलो संसार मोडल्या तो मोडल्या, पण लोकांक काय छळता दारू खाव म्हणून नका धरून हाडलं.
हा, दुसऱ्याला त्रास देतो त्याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे.
होय, बरोबर.
मग चला, याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे.
हा,
चला थांबा.
चला.
शासन आहे का?
काय
याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे.
काय करू?
याला उन्हात उभा करा आणि याच्या सर्वांगावर आसुराचा फटकावला.
हा,
चला म्हणतो घेऊन.
राजानु नुसतो हेमरात उभं करू काय तापलेल्या खडका करू?
तुम्हाला जसं जमेल तसं करा, पण याला शासन होणं गरजेचं आहे. चला.
चला येत. राजानू, ह्यो बघा दुसरे गुन्हेगार.
हा दुसरा गुन्हेगार, हा दुसरा गुन्हेगार काय अपराध केलाय?
होय, काय अपराध केल्या?
हम्म
लोकांची लोक रात्रीची चोरी करत, ह्यो दिवसा ढवळ्या लोकांची चोरी करता.
हम्म
केव्हा कोणच्या डोळ्यावर हात ठेवतो कळणार नाही लोकांना.
चोरी,
इतको चोर बदमाश असा ह्यो.
चोरी करणं म्हणजे पाप आहे आणि याच्या हातून ते पापकर्म घडलंय.
हा हा हा
मग याला सुद्धा योग्य ते शासन होणं गरजेचं आहे.
काय करू?
आणि याला शासन झाल्यानंतर माझ्या राज्यातील एकही जनता, एकही व्यक्ती त्या व्यक्तीच्या मनात असा विचार पुनश्च येता कामा नये, म्हणून याला तप्त तेलाच्या कढईत लोटा. चला,
खोबऱ्याचा तेल घालू काय तिळाचा तेल घालू?
तुमच्याकडे उपलब्ध असेल ते घाला,
आमच्याकडे तिळच खूप असता.
जे आहे ते वापरा. चला, अजून बरेच गुन्हेगार आहेत.
होय मा.
शिपाई, हा तिसरा गुन्हेगार, याचा अपराध काय?
हो. होय, मी बोलले तर माझी वाचा जायत, पण काय असा गुन्हो काय केल्या
तुम्ही बोलल्याशिवाय मला समजणार नाही, म्हणून मला सांगा याचा अपराध कोणता?
राजानू? ह्यांनी जा काय केल्या ना, जगात कोणी करूक नाही असा केल्या.
हा,
आवशी बापाशी त्रास दिल्या, आवशी बापाची छळ काय हो माणूस. सांगा राजाने हाका शासन.
या विश्वाच्या आसमंतात प्रत्येक व्यक्तीचं प्रथम दैवत कोण तर त्याची मातृदेवता. नऊ महिने नऊ मास ज्या मातेनं स्वतःच्या उदरात तो गर्भ वाढविला, तो हाडामांसाचा गोळा नऊ महिन्यापर्यंत जिनं सांभाळला, प्रसूत कालच्या अनंत यातना सोसून ज्या मातेने याला जन्म देण्यासाठी तत्पर ठरली, त्या स्वतःच्या जन्मदात्या मातृदेवतेवर नको तो विचार करण्याचा प्रयत्न जर का याच्यातर्फे होत असेल, कारण आई सारखं दैवत या विश्वात दुसरं कोणताही नाही. विश्वात प्रत्येक व्यक्तीचा प्रथम गुरु त्याची आई आहे, म्हणून त्याला या विश्वात आईचं महत्व या वाद या वाद राहायला हवंय. कारण बाप घराचं मांगल्य असतं आणि आई म्हणजे घराचं अस्तित्व असतं, आणि तीच अस्तित्व जर तेच अस्तित्व जर का डावलू पाहत असेल, त्या अस्तित्वावर काय लावण्याचा प्रयत्न करत असेल तर याला
आई
गोप्या गोप्या
बरा झाला सुटलं.
घाबरू नकोस. शाबास.
मेलं कर्मान मर आता जास्त बोलतल.
का घाबरतोयस? घाबरू नकोस. पाहिलं, शोभलास, तुझे विचार ऐकले आणि हे विचार ऐकून हा म्हणतोय तुला राजा व्हायचं.
मरू दे विचार कर कर. नको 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 राजा नको राजा नको राजा नको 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 नको.
नाव काय तुझं?
चंद्र
चंद्र.
गोपाळ सवंगडी बालपणापासून.
सवंगडी. चंद्रा, घाबरू नकोस. राजाची नीतिमूल्य काय असतात हे मला तुझ्यात दिसलंय. आणि तुला जर राजा व्हायचं असेल, मी तुला राजा बनवेन,
जरा उठ, जरा उठ ना बाबा तिथे.
मी तुला राजा करेन. घरी कोण आहे तुझ्या?
माझी आई
आई.
आणि पण
चंद्रा, ज्यावेळी तू न्यायदान देत होतास,
हा
नीतिमूल्य तुझ्या दये मी का ओळखलं ते ऐक.
तू शासन करत होतास. आईचं महत्व चंद्रा खरंच आहे. अरे जगात ज्याला आईचं महत्व कळलं त्याला आपल्या जीवनाचा अर्थ कळला. अथांग सागराचा अंत लागेल पण आईच्या हृदयाचा ठाव कधीच कुणाला लागला नाही.
त्रिवार सत्य
आई म्हणजे एक स्त्री आहे आणि ज्यानं स्त्रीचा सन्मान राखला, ज्यानं स्त्रीचा आदर केला, त्यानं जग जिंकायलाही त्याला वेळ लागत नाही. ते विचार चंद्रा तुझ्यात मला दिसलंय, म्हणून तुला सांगतोय, तुला मी राजा बनवेन. मला सांग, तुझी आई आहे, मग आई म्हटल्यावर आई किंवा बाप त्यांची इच्छा असते, मग तुझ्या आईची इच्छा काय काय म्हणून?
आहे ना. आपला पुत्र चंद्र एक भावी आयुष्यात त्याचा भला मोठा राजा व्हावा, एक योग्य पद्धतीने न्यायदान करणारा तो राजकर्ता व्हावा, ही माझ्या आईची प्रामाणिक इच्छा आहे.
ही तुझ्या आईची इच्छा.
हो.
मग ही जर तुझ्या आईची इच्छा असेल चंद्रा, माझा शब्द आहे, तुला मी राजा बनवेन, घाबरू नकोस. पण तुला जर राजा व्हायचं असेल तर दीर्घ प्रयत्न करावे लागतील.
हा सांगा, वाटेल ते प्रयत्न करेल, भगीरथ प्रयत्नाची सांगड माझ्या जीवनात मी घालेन. तुम्ही सांगितलेल्या वचनाप्रमाणे, मी तुम्हाला दिलेल्या वचनाप्रमाणे माझ्या आयुष्यात मी जरूर वागेन. सांगा मी काय करायला हवं?
चंद्रा, काट्या कुट्याचा मार्गही क्रमण करावा लागेल, तू करशीलही, पण त्याही पेक्षा
हा हा
चंद्रा तुला महान असा त्याग करावा लागेल.
त्याग
आहे तयारी तुझी?
सांगा. चंद्र स्वतःच्या उज्ज्वल भविष्यासाठी वाटेल तो त्याग करण्यासाठी स्वतः सदैव समर्थ आहे. फक्त सांगा कोणता त्याग मी करायला हवाय?
मग ऐक,
सांगा.
तुला जर राजा व्हायचं असेल आणि तो राजा बनण्यासाठी त्याग करावा लागेल तो कुणाचा?
हा कुणाचा?
चंद्रा, तुला तुझ्या आईचा त्याग करावा लागेल.
नाही नाही म्हणतो, क्षमा करा म्हणतोय, क्षमा करा. म्हणजे साग आपल्या मुखातून मुखातून बाहेर पडू लागले. तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी तुला त्याग कुणाचा करायचा असेल तर तुझ्या मात देवतेचा म्हणतो माझ्या आईचा. क्षमा करा म्हणतोय. इतर वाटेल ते प्रयत्न माझ्या जीवनात मला करायला सांगा, पण प्रस्तुत काल अनंत यातना स्वतःच्या माझ्या मातेनं मला जन्म दिलाय. तिच्या म्हातारपणाचा काठी म्हणून तिच्या सदैव समवेत राहणारा आणि विचार करणारा चंद्रा चंद्राच्या मुखामध्ये वाणी करू शकत नाही, मला क्षमा करा म्हणतोय.
चंद्रा, मला कळतंय
नाही.
मी माझ्या आईचा त्याग करू शकतो.
अरे आईचा त्याग करायला सांगणं हे सुद्धा अयोग्य आहे. पण तुला त्याग का करावा लागणार? तुला जर राजा व्हायचंय, आईचं स्वप्न तुला पूर्ण करायचंय, बापाची इच्छा जर तुला पूर्ण करायची असेल तर मायेचे पाश तू पूर्ण होईपर्यंत तुला दूर ठेवावे लागते. आणि त्या त्यागात जर तुझं आईचं स्वप्न पूर्ण होत असेल तर चंद्रा, तू एक ना एक दिवस राजा बनशील आणि आई बापाची इच्छा पूर्ण करण्याचं भाग्य चंद्रा तुझ्या नशिबी येणार आहे.
सुपुत्र त्यालाच म्हटलं जातं तो स्वतःच्या मातृ देवतेची इच्छा परिपूर्ण करतो. आणि माझ्या आईच्या इच्छेच्या परिपूर्णतेसाठी जर का माझं काही क्षणापुरता माझ्या आईचा त्याग मला करावा लागत असेल तर निश्चितच मी तो करेन आणि माझ्या आईची इच्छा
चंद्रा, जन्माला आलेला प्रत्येक जण सांगतोय मी मुलगा आहे, मी पुत्र आहे.
जरूर.
पण आई बापाच्या ऋणातून उतराई होतो, आई बापाचा शब्द पूर्ण करतो तो तर सांगू शकतोय मी सुपुत्र आहे.
हा,
मग सुपुत्र तुला बनायचं असेल तर मी सांगतोय तुला, फक्त आईचा त्याग हा का करावा लागेल तर आईचं स्वप्न आणि तुझी जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी तुला आईचा त्याग करून माझ्या सानिध्यात राहायचंय.
म्हणजे या क्षणापासून मी तुम्हाला माझे गुरुदेव मानतोय, तुमच्या पवित्र चरणाला स्पर्श करून सांगतोय, या क्षणापासून मी माझ्या आईचा त्याग करेन आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे चंद्र स्वतःच्या जीवनात जरूर वागेन.
चंद्रा, आईची ममता मला कळते, पण याचा अर्थ असा नव्हे, कारण हे नातं आहे तुझ्या आईपर्यंत तुझा.
हा
आईला सांग मी येतोय, आणि माझाही विश्वास की नक्की जी आई मुलाला घडवते ती नक्की तुला माझ्या स्वाधीन करेल.
हा,
तुझी काय इच्छा?
त्याका राजा बनयतला. मी एका आयुष्यभर शिपाईच रवा काय का?
तुला
माका सुद्धा राजा बनायचा असा. आणि ह्यो उद्या राजा झालो जाऊक ना अजून अजून जाऊक ना तर त्याला काय काय माझा करता राजा झालो का माझा काय करतलो?
राजा व्हायचं,
तर माका सुद्धा राजा बनायचा असा.
तुलाही राजा व्हायचंय,
हो
म्हणजे तुलाही माझ्या समवेत, म्हणजे जिथं चंद्र तिथं यायचंय.
हो, त्याच्याबरोबर मी असतो, त्याच्याबरोबरच राजा जावता असा माका. तुम्ही उनशात उद्या त्याका राजा करतोय, तुका शिपाईच शिकवतोय, माका जमाता ना.
नक्की नाही शिकलास, मी जे सांगेन ते ऐकलंस तर तुलाही राजा. आणि जर मी सांगतोय वागतोय त्याप्रमाणे वागला नाही मग काय ते तुझं तू ठरव.